आपल्या महाराष्ट्रावरती इतकं मनापासून प्रेम करतो या मातीवरती प्रेम करतो म्हणून आत्ताचं हे जे पुढचं गाणं आहे ते मी तुम्हाला ऐकवायचा प्रयत्न करते काय हे गाणं मी लिहिलं होतं सूरनवा ध्यासनवाच्या पर्वामध्ये दरवेळेला आम्ही कार्यक्रम करतो ना तिथं मला खरंच असं वाटतं काय कारण आहे इतकं प्रेम मिळण्याचं एक साधा साधा कार्यक्रम आहे काही फॅन्सी नाही काही नाही आम्ही दोघं बसून आपले कविता ऐकवतोय पण जिथं जिथं हा कार्यक्रम आम्ही सादर केला आपल्या प्रेक्षकांचं इतकं विलक्षण प्रेम मिळतं ना महाराष्ट्रातच काय पण भारतात किंवा जगात सुद्धा भारताबाहेर जे प्रेक्षक आहेत जे शेकडो मैल आपल्या महाराष्ट्राच्या भूमीपासून लांब आहेत पण तरी सुद्धा काय धागा आहे जो आपल्या सगळ्यांना एकत्र जोडून ठेवतोय तर मला असं वाटतं तो, तो ह्या मराठीपणाचा धागा आहे आपल्या कविता आपले गीतकार आपले संगीतकार आपली भाषा की आपलेपणाची जी भावना आहे ती आपल्याला सगळ्यांना जोडून ठेवते अनेक परिसंवादामध्ये मोठ्या मोठ्या चर्चा होतात मराठी भाषेचं पुढं काय होणार आणि कसं होणार आणि काय की इथे समोर बसलेली दोन छोटी छोटी मुलं आहेत आज इतकी तरुण तरुण मुलं कार्यक्रमाला आले आहेत मला मनापासून वाटतं काही होत नाही आपल्या मराठी भाषेला ती टकटकीत तक आहे पुढची अनेक वर्ष तर याच आशेच्या भावनेतून लिहिलेलं हे गाणं की या छोट्या छोट्या पिल्लांच्या डोळ्यातला महाराष्ट्र त्यांच्या स्वप्नातला महाराष्ट्र त्यांना कसा बघायचाय ते सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करते बघा आवडतोय का या गाण्याची संगीत दिग्दर्शिका आहे वैशाली सामंत

नवा कडवा आम्हाला गाण्यात नव्हतं घेता आलं पण त्याच्या ओळी मी लिहिल्या होत्या त्या तुम्हाला ऐकवते हो त्या अश्या होत्या की ही काळी काळी माती आणि सह्याद्रीची छाती ही काळी काळी माती आणि सह्याद्रीची छाती मी पसायदाना संगे जोडीन नव्याने नाती ही काळी काळी माती सह्याद्रीची नाती ही परंपरा श्रीमंती ही परंपरा श्रीमंती नव बहराचा मी दुआ मी नवीन उन्मेषाचा हा सुर साधतो नवा हा सुर साधतो नवा Let's take it. मज महाराष्ट्र मासाध हासरा हवा महाराष्ट्र मासाध हासरा हवा मी न वीर उन्मेषाचा समृद्ध महाराष्ट्र परिपूर्ण महाराष्ट्र フフフフ。<laughs> <laughs>